नमस्कार शेतकरी मित्रांनो मी तुमचा मित्र अविनाश मेमाने मेमानी कृषी दिपिया युट्यूबच्या आपलं स्वागत करतो शेतकरी मित्रांनो पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमानी कृषी या आपल्या युट्यूब आपण मी तुमचा गुलाब गुलचडी शेवंती आष्टर सर्व कट फ्लावर मी तुमचा डीजे असेल टॉप सिक्रेट असेल जेरबेरा असेल कार्नेशन असेल डीजे असेल सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमानी कृषी दिला दाखवतो आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आम्ही कामाला आणि किमान मध्ये उपलब्ध आहे शेतकरी मित्रांनो आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता आणि शेतकरी मित्रांनो अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असलं चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा म्हणजे ज्या ज्या मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील चला तर मग सुरुवात बोरडेकच्या दहा फुलाच्या गड्डीचा बाजारभाव दहा रुपये ते पंचवीस रुपये बोरडेकच्या आज मार्केटमध्ये आहे गुलछडी भाव दोनशे ऐंशी रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये <tenían गणली गेए। tiny> विकलेली आहे शेवंती बाजारभाव ऐश्वर सत्तर रुपये ते शंभर रुपये प्रति किलो भाग्यश्री वाईट ऐंशी रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज भाग्यश्री वाईट मार्केटमध्ये विकलेली आहे पौर्णिमा व्हाईट शेवंती ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो पार्सली पालागड्डी आठ रुपये ते दहा रुपये प्रतिगड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विकलेली आहे शेतकमित्रांनो बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये दे उपलब्ध आहेत ॲस्टर बाजारभाव साठ रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे कलकत्ता झेंडू साठ रुपये ते शंभर रुपये पिवळा झेंडू पन्नास रुपये ते शंभर रुपये लाल झेंडू मोठा ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो गुलाबगड्डी बारा फुलांची सोपया दहा रुपये ते वीस रुपये प्रतिगड्डी आज सोपेची पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये विकलेली आहे टॉप सिक्रेट वीस फुलांचा बंच एकशे चाळीस रुपये ते दोनशे रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केटमध्ये विकलेलं आहे कापरी बाजारभाव पन्नास रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे जरबेरा तीस रुपये ते चाळीस रुपये प्रतिपंच कार्नेशन दोनशे वीस रुपये ते दोनशे ऐंशी रुपये प्रतिपंच गुलछडी काडी डबलची शंभर रुपये ते एकशे पन्नास रुपये प्रतिपंच आज गुलछडी काडी मार्केटमध्ये विकलेली आहे डिझी चाळीस रुपये ते पन्नास रुपये प्रतिबंच कामिनी बारा रुपये ते पंधरा रुपये प्रतिपंच गुलाब तुकडा पन्नास रुपये ते शंभर रुपये प्रति किलो आज बोर्डेज गुलाब टुकडा मार्केटमध्ये विकलेला आहे शोभेवंत सूर्यफूल एकशे वीस रुपये ते एकशे पन्नास प्रति बंच विकले भाव दहा रुपये ते पंधरा रुपये दहा फुलाचा पाऊच सोनचा पण मार्केटमध्ये विकलेला आहे स... शेतकरी मित्रांनो जुई सध्या मार्केटमध्ये उपलब्ध नाही जिप्सो एकशे पन्नास रुपये ते दोनशे रुपये प्रति बंच आज जिप्सो फिला जिप मार्केटमध्ये विकलेली आहे लिलीबंडल तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति बंच आज लिली बंडल मार्केटमध्ये विकलेला आहे बिजली बाजार भाऊ पन्नास रुपये ते सत्तर रुपये प्रति किलो आज बिजली पुणे मध्ये विकलेली आहे शेवंती बाजार भाव सेंट वाईट साठ रुपये ते ऐंशी रुपये प्रति किलो आज सेंट वाईटची मार्केटमध्ये विकलेली आहे स्टॅटस बंच वीस रुपये ते पंचवीस रुपये प्रति बंच आज स्टॅटस मार्केटमध्ये विकलेलं आहे गुलछडी काढी सिंगलची तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति बंच आजूगुल छेडी काढी मार्केटमध्ये विकलेली आहे पौर्णिमा येलो शेवंती ऐंशी रुपये ते एकशे वीस रुपये प्रति किलो आज पौर्णिमा यल्लो शेवंती मार्केटमध्ये विकलेली आहे कलर गुलाब वीस फुलांचा बंच दोनशे पन्नास रुपये ते दोनशे सत्तर रुपये प्रति बंच आज कलर गुलाब मार्केटमध्ये विकलेला आहे गोल्डन डीजे पंधरा रुपये ते वीस रुपये प्रति बंच आज गोल्डन डीझे मार्केटमध्ये विकलेली आहे कागडा बाजार भाव तीस रुपये ते चाळीस रुपये प्रति शंभर ग्रॅम पाउच कागड्याचा आज मार्केटमध्ये विकलेला आहे धन्यवाद